कधी काय माहिती अरे किती उशीर हर कसला रोड यायला काय तुमच्या राहण्याचा गाडी सुद्धा या ना इथपर्यंत बरं जाऊ बर झालं बोल अरे खूप महत्वाचं बोलायचं होतं बोल ना ऐक ना आपण मला असं वाटतं खूप म्हणजे लवकरच लग्न करायला लग पाहिजे आता लग्न हो करू कि मग त्याला काय दावा तसं नाही रे म्हणजे मला तुला कसं सांगू मी आहे आता काय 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 म्हणजे आपण लग्न करू ना लवकरच लग्न लग्न डोक्यात फुकत नाही माझ्या अजिबात अरे पण तू समजून घे ना आता मी प्रेग्नंट आहे तू बाबा होणार आहे अरे होणार आहे म्हणजे काय माझी एकटे झेन झाले काय दावा दोघांचे मर्जी झाले सगळं अरे पण असं काही बोलतोय तू असं काय म्हणजे एवढं लवकर लग्न तुला एवढं लवकर लागणार म्हणलं होतं का अरे नाही पण मग आता झाले तर मग आता करायला पाहिजे ना आपण लग्न पिनाचं काय डोक्यात नाही मी सेटल ना एवढं लवकर मी लग्न नाही करू शकत अरे हो ना करू हो ना आपण काय कर मला माहित नाही लग्न नाही करायचं अरे तू असं काय डायरेक्ट नाही म्हणतोय कुठं तोंड डोकायचं पर लाईकच नाही ठेवलं तू आता एक काम कर ते मेडिकल म्हटलं गोळ्या घे आणि खाली करून टाक अरे लाज वाटली पाहिजे तुला बोलायला अरे तुला सांगितलं ना मी तुला समजा एवढं हे नाही मी सक्षम नाही आता अरे पण करू ना आपण दोघं मी तुला सांगते तुला ना करू म्हणून दोघं मिळून करू काय दोघं मिळून करू खाली लागणार नाही म्हणतोय का मी अरे पण मी घरच्यांना काय बोलू मग आता घरच्यांना काय सांगायची गरज आहे का गोळ्या खायच्या आणि खाली करायचं आणि वर्ष दोन वर्षांनी बघू मग लागणार काय लाज वाटली पाहिजे लाज वाटली पाहिजे तुला असं बोलतानी काय लाज वाटली पाहिजे तू प्रेम करत होता ना माझ्यावर प्रेम आहे की प्रेम कुठे नाही म्हणतोय मी किती आणि किती नीच माणूस आहे रे तू अरे पर्यंत तुझं गेलं तर काय कुठं तुला कळत नव्हतं का अरे पण तू कुठं होता मग कुठं म्हणजे त्याची काळजी तो घ्यायला पाहिजे होती ना तुला कळत नाही काय सगळ्याची काळजी मीच घ्यायची ना काय काळजी घ्यायची हे बघ मला बाकीच माहिती आहे तू माझ्याशी लग्न बघ मग मी वाईट करून घेईन तुला सांगितलं मगाशी सांगितलं आता सांगतो तुझ्या बरंच लग्न करायचंय पण दोन वर्षांनी आताच नाही अरे पण मग मी आता काय करू तुला करायचं असलं करू दुसऱ्या पण मी आता लग्नाला तयार ना नाही सगळ्यात महत्वाचा विषय गावातल्या मेडिकल मध्ये जा आणि मला फोन कर आणि गोळ्या घे खाली कर। तो तो तूस तूस तू असं करशील आणि नसलं करायचं तुझं तू बघ काय करायचं चाललो मूर्खायच रे तू काय म्हणजे तू मला धोका दिलाय ना तुला लाज वाटली पाहिजे ना सोड काय धोका दिलाय देतोय का मी तुला मग अशी वाईट वेळ आली तर मला सोडून चाललायस का माझी वाईट वेळ चालली ते मग तुला म्हणतो दोन वर्ष लग्न नाही करू आपण मिळून काय आपण मिळून करायचंय तुला आता काय होईन का हे पुढं अरे असं नको ना बोला आपण दोघं मिळून सगळं करू अरे तुला सांगतोय काय मी दोघंच मिळून करू फक्त ते आता तुला सांगितलं ना खाली कर म्हणून असं नको ना बोला अरे मला सगळे लोकं नाव ठेवतेन रे कसं मी करू अरे नाव ठेवू कोणाला माहीत व्हायला पाहिजेत ना तू यायला लागलं करते करती तुला सांगायला कळतंय का ऐक ना तू मला तुझी खूप गरज आहे रे मला तुझ्या सोपटची खरंच लय गरज आहे आता तू समजून घे अ मग मी तुला सांगतोय ना जाऊन खाली कर म्हणून तुला सांगितलं कळलं नाही असं नको नको हर्षद प्लीज अरे तु माझं लय प्रेम आहे तुझ्यावर अरे प्रेम माझं पण आहे पण आता काय करू अरे खायची पंचायत आहे तुला कुठं संबंधू आणि पण तू कर काहीतरी तुझ्या पाया पडते रे प्लीज तू काहीतरी काय ना पाया प्याय नको पडू तर सांगतोय काय मी काय गरज आहे काही करायची ती करायची की कुणाला माहिती नाही आणि काहीच नाही हर्षद प्लीज जरे मला तुझी खूप गरज आहे तू समजून घे ना आता काय अडण करतील का तुला सांगितलं सतरा बारा तिथंच येऊन सांगत या जा तू घरी प मी चाललो हर्षद असं नको ना रे करू आता तुला काय तू येडून करती र ह मी काय करू एकटी तू चल माझ्या सोबत तू चल मग कुठे चल कुठे चल जाऊ मग आपण म्हटलं तर करू खाली पण तू चल माझ्या सोबत जा असं नको नको ऐक ना मला मध्ये रस्त्यात नकोडून सोडून जा असं तुझं सहीला कळते का नाही जा तिकडे ह निघ जा नको मला नको मला नाही पाहिजे तू जाईल नको जा तू ना तिकडे हो तिकडे खूप <laughs> मोठी चूक <सूख> केली <laughs> आता काय <कुर>। करू <laughs> खूप मोठी चूक केली मी नव्हतं करायला पाहिजे असं काही मला काय माहिती हा मधीच सोडून जाई <laughs> जाऊ दे आता काहीतरी करायला पाहिजे अरे मातीला माती लाव वरम भ्याला जरा खाल्ल्यावानी ओढ तुम्हाला मी काय केलं दिसत नाही का हो चांगलं ओढू का नको वडू का नको म्हणजे अरे जरा माती लावती तर बायकांवानी काय तू ह तुम्हाला त्यांच्यासमोर बोलायच पाहिजे का हे बघ चुकत आहे म्हणून बोलतोय मी हा करा तुमचं तुम्ही मी माझं करतोय अरे रड गुळ दोन भाकऱ्या खाते पण चतकूर भाकरीचं काम येणं त्याला मी निघून जाणार का नाही तर करा तुमच्या पद्धतीने मग तुम्हीच अरे कर बाबा कर ऐ कधी बाप चा चांगलं म्हणलंच नाही अजिबात मला असं खैसून वाढायचं डुंगाला माती लाव डुंगाला लावते झाडाच्या वडा मग तुम्ही तुम्हाला तर जमता ये उपकारालाच झाले माझ्या निस्त बोलायचं काय ना काय गप्त बसवायचंच नाही ए ती पोर कुठे तुझी तिचं काय माहिती काय सगळं लक्षात ठेवायला बसवायचे कारशिक कामाच्या दिवशीच कालास यात तिचं नेमकं येतेच ताप तिकडे बसलेला कसावलीला गप गप बसली काय, बस काय दुखदाय काय काय बोल बोला इकडे कामाला मी काय उगत ना घेतलं घरच बघते काय झालं त्यांना निघाले लगेच तिथ वड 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 पाटापाठा वड ह हे बघितलं का तुमचं नीट करावं लागतंय माग मला हा मग करकी लहानपणी तुझं हाग्र केलं ना आम्ही नीट आता करकी जरा राहिले पण इथं काढायचं का काय हो काय झालं इथं काहून बसले काय नाही याच थोड डोकं दुखते म्हणून बसले बरे नाही वाटते का हा जरा दुखते ताप वगैरे नाही हो नाही असच फक्त डोकं दुखते वाटत नाही डोकं दुखतंय काय झालं काही नाही ल शांत शांत वाटत हा काय झालं काही नाही काय झालं सांगा विश्वास नाही का तुमचा माझ्यावर सांगा मग काय झालं रडायला का लागल तुम्ही <laughs> काय झालं <दाला>? हो <laughs> काय झालं तुम्हाला वहिनी माझ्याकडून खूप मोठी चूक झाली हो काय झाली सांगू मी तुम्हाला सांगा तुम्ही आपण त्याच्यावर काहीतरी सोल्युशन काढू काय झालं वहिनी माझं गावातल्या हर्षद सोबत दोन वर्षापासून प्रेम चालू होत आणि आणि मी आता प्रेगनेंट पणे काय हो मला खूप भीती वाटते हो मी त्याला बोलले पण आपण लग्न करू तो नाही बोलतोय कोणतो गावातला हर्षद हो मला खूप भीती वाटते हो काहीतरी करा ना तुम्ही वहिनी हो आता काय करणार आहेत यांना सांगितलं तर हे तर एक वेळेस ऐकून तरी घेतील पण ना ना तुम्हाला माहितीत ना कशेत काहीतरी करा ना वहिनी मला खूप भीती वाटते हो तुम्ही टेन्शन नका घेऊ पण तुम्ही त्याला बोलले का हर्षदला हो मी बोलले त्याला पण तो नाही म्हणतोय असं कसं नाही म्हणू शकतो तो तो बोलतोय अजून सेटल नाही अजून सेटल झालो करून लग्न मग त्या वाकल नव्हती का त्याला आता यांना सांगावं लागतंय घरी काय करू मला खूप भीती वाटते नाना खूप ओरडतील म्हणजे मला आता कसं सांगू काय बोलू मला पण समजत नाही आदत टेन्शन ना घेऊ आपण बोलूयात एकदा घरी घरी नको नको आपण नको बोलायला आपण दोघी तरी काय करणार तू निदान यांना तरी सांगावं लागेल नानांना कळलं मग आता काय थोडेफार बोलतील पण ह्याच्यातून सोल्युशन तेच काढतील माहिती का जेवढे मोठे काढू शकतात तसं आपण नाही काढू शकत ना तुम्ही ऐका माझं चला आपण त्यांना त्यांच्याशी बोलयात मग काय होतंय ते सांगू आपण तुम्ही टेन्शन ना घेऊ मी आहे तुमच्यासोबत नाही बोलत त्यांना मला तर नको वाटतं तुम्ही टेन्शन नका घेऊ आपण व्यवस्थित सांगू काय बोलत नाहीत बोलले तर आता थोडेफार बोलणं तर खाऊन घ्यावंच लागतील ना हो हां मी इकडेच बोलवते त्यांना थांबा काय झालं अहो त्यांचं काहीतरी दुखत चाल तुम्हाला सांगते कार काय झालं तुला काही नाही जरा डोकं दुखते सकाळी सांगा दवाखान्यात गेलो असतो ना अहो ते नाही आता कसं सांगू सांगू तर लागणारच आहे त्यांच्याकडून ना एक चूक झाली आहे काय झालं रे कसं सांगू आता तुम्हाला अहो तिच्याकडून ते नको वकील करू तू सांग काय झालंय दादा माझ्याकडून खरंच लय मोठी चूक झाली अरे झालंय काय बोलणार आहे का नाही हो दादा मी प्रेग्नंट आहे मूर्ख बाई प्रेग्नंट आहे तू पुढे गेली तोंड काढं करायला औझुकलं दादा माझं जाऊ द्या ना तुला ठेवता येत नाही कर त्याच्यावर लक्ष ठेवायचं काय झाली चूक रडतायत चुकलं दादा माझ कर अरे काय माफी चुके का तुझी बर त्याच्यावर सोल्युशन काढा ना ओरडून का होणार आहे काय नाही सोल्युशन माझ्याकडे तरी काही नाही आली तोंड काळा करून ह्याच्या सोल्युशन काढा सांगते हो थांबताना कशाला बोलवत ना नाही ना नको सांगू मी तर पाय पडते रे नको खरंच अरे मी काय करू याच्यावर मग आता त्यांना सांगून काय होणार ते अजून न ओरडतील त्यांना तुम्ही काहीतरी त्या मार्ग तरी काढताल ना त्यालाच सांगावं लागणार तेच काढणार नाही ते उद्योग होऊन बसला बा आता तर तू शाळेत दादा चुकलं माझ कधीपासून चालू काय कालव चालवलं रे काय आलं बुक तरी मग काय नाही काय नाही काय गोंधळ घात नाही नाही तुम्हाला तेवढं दिसतं माझ्या चिडायचं हा घरात काय चाललं काय दिसतं कळत का नाही तुम्हाला बघितलं कसं उलटून बोलत बघितलं का माझं काय नाही नाही वरडा तुम्ही वरडा गावला तिकडे कालवा करून बर काय काय काम काय बोल काय झालं त्यांच्याकडून ना एक छोटीशी चूक झाली काय झाली चूक अरे सांगायला लवकर काम आहे तिथे कामच करा नुसतं कामच करा बाकी काय चाललं काय बघत नका जाऊ निस्त माया लक्ष ठेवायचं पूर्वी काय करते दिसतं का नाही तुम्हाला काय करते म्हणजे काय केलं त्या प्रेग्नेंट आहेत लाजा वाटत नाही काय नाही अक्कल आहे का हिला ही जखमारी करते का इथं तू आम्ही राहणार आदपतोय आम्ही आणि अशी शेण खाती का बाहेर आता हाणून काय होणार आहे हाणून काय होणार आहे म्हणजे मग आम्हालाच हाणून घेऊ का आम्ही आता तुमचं समाधान होईल अरे कायला झकमार पोटाला जन्माला आले आमच्या बघ बघ तू तरी लक्ष पाहिजे घरी माझं लक्ष असलं अरे कुठं तोंड काय केलं कशी झक मारली काय माहिती आता काय सांगू आम्ही गावात अरे जलामला जलामला मिरी का नाही औषध वाजून माराय असले औलाद बघितलं काय होते हे करायच्या आधी कळाय पाहिजे काय असं नाही ते करायच्या आधी म्हणजे पोरी जी जाते तिला कळाय नको का कस वागायचं काय करायचं आपल्या घराद्वाराचे आबू आहे तुझ्या हातात असं वाटत तुझे नालाय झाक मारली ते तरी सांग गावातला हर्ष आधी हर्ष तुझ्या नको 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 हां नका झालं गेलं ते अरे पण लाज वाटली पाहिजे ना हिला आई बापाचा इतर केला का नाही काय अरे ह्याच्याकडे बघ एवढे शिव्या खात आहे पण कधी बापाचा शब्द बाहेर नाही गेलं अरे बडी शब्द असेल नाही तु भावाला तू अरे कधीपासून चालू आहे सगळं झकमारी दोन वर्षापासून मग सांगायच कोण आम्हाला घरी एवढं होतं लग्न लावलं असतं ना तुझं मग बोलो त्याला काय ते बोलून घेऊ आपण काय बोलून घेतो अरे झक मारायची आई घालायची आम्हाला सांगायचं लग्न करायचंय होणार आहे का चिडून काय होणार आहे का, मं का तर, चुकी आता काय म्हणणार आता करू ना काय नाही काय सोल्युशन काय नाही काय नाही आपण लक्ष ठेवला तर नेट झाला सगळं काम आव लक्ष आता बाप कुठं जाऊ देते का बरं काम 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 कर म्हणजे बापाची चूक आहे सगळी बापाची चूक नाहीये पण तुम्हाला वाढवलं मोठे केला आमची चूक झाली तुमच्यासाठी घरात लक्ष देतोय आमची चूक झाली तुमच्यासाठी राहण्यात काम करतोय आमची चूक झाली अरे तरी कमी लागते तुम्हाला कवर वाळायची आम्ही काही अक्कल नाही आता ह्याच्यावर सोल्युशन काढण्यासाठी त्याला पोहरायला पत्र बोलून घ्या ना तिला काय मारून हाणून काय होणार आहे का तो लागणार नाही म्हणतोय त्याला फोन करा आणि त्याला बोलून घे आपण त्याला सगळ्यांसमोर विचारायला लावू बोलो त्याला पहिला घरी नाही इथं बोलो काय असं देवा आवरात आता तिथं जायचं राडा करायला तमाशा करता चार चौकात अजून फोन आहे फोन द्या दर काय असन ती लवकर कर घे लवकर बोलून बस की जरा हॅलो हॅलो हा अर्षद कुठे आहेस ऐक ना इकडं राणाच्या इकडे ये ना आमच्या महत्वाचं बॉलयच ये दादाचा ए राणा तो आमच्या लवकर बघित बोलाची पद्धत होती त्याची तुला का लाज बीच वाटली नाही का ग हा तोंड काळा करून आले बाप माहित नाही आपला कसलं की आणि करून कोणी त्या टफारी कोरासोबत केलं हा भाऊ काय झालं कधीपासून चालू होतंय दोन वर्षापासून मग आता पुढ तुमची भेट झाली की सकाळी हा सकाळी बोललं की मी मग तुला सांगितलं लग्न आताच करायचं म्हणून बघ काय म्हणतोय ते अगं लाज वाटली पाहिजे तुला थोडीफार तरी अगं हाय का करून बसलीस आणि तू नाही म्हणतो लाज तर वाटते कळलं नाही का पण मग कधी करायचं लग्न लग्नाच नाही तिला मी नाही लग्नाच आता काय करायचं मग याच्यावर काय करायचं बघेल कितीच ती आता काय करायची ती काय करायचंय काय करायचं सांग बाई आता काहीतरी गप नको बसू तिचं ती बघन म्हणजे असं काय बोलताय तुम्ही आता आतापर्यंत काय खबर झालं ती लाव खाली करा काय अडचण आहे तवा लाज वाटते का हे बोलताना तरी अरे तुला कळत काय जरा खाली करा सांगतो तू मग काय करायचं लग्न कर लग्न तुम्ही लग्नाचं बोलताय जरा ही प्रेग्नेंट नसतं तुम्ही मला ती पोरगी दिली असती मला एवढं सांगा फक्त जी झालंय ते सांग बाकी नको बोलतो आता लग्न करतो का नाही ते सांग आता तिचं करा कोणाबरोबर करत आहे बरं आपण नाही लग्न करणार कोणाबरोबर लग्न करायचं म्हणजे बालतऱ्या केस टाकीन काय का काय अडचण नाही का भेटतोय काय मी लई बोलायला लागलो तू लय बोलतो असली झाक मारीक करू तुला आमच्याच घरातली पोरगी भेटली का वय का कोण पण भेटलय का बाबा गावा मध्ये हा आज म्हणतो कर काय करायची ते म्हणून ते लग्नाच लग्नासाठी तेव प्रेम केलं ते लग्नाच करून म्हणते वर्षातून करतो आता ह्याला काय करायचं उत्तर काय तुयात काय करायचं सांग आता याच्यावर लग्न करणार आहे का नाही तू एकट्याच्या नाही दोघांच्या मर्जीन झालंय दिवशी आम्हाला आता सांगितलं लग्न करू म्हणते वर्ष दोन वर्षाने खाली करायचं बाकीची करीत नाहीत काय खाली मर्जीनी म्हणतोय पण तू काय शेण खायला गेल का आणि आता जबाबदारी नाही म्हणतोय जबाबदारी करताना कळलं नाही का रे आता लग्न नाही करायचं दोन वर्ष थांब म्हणून आर माणस आहे आम्ही तू लग्न करणार आहे का नाही बापरो आम्हाला पण आहे या आरोग्य बिना पुरुष नाही मग कशाला माग सर तू आता करणार रे की नाही मला सांग वर्ष दोन वर्षांनी करू की मग सेटललाईन मी आता हे बघ यो जर लग्न लसन ना करणार एकच सांगतो बर मी चाललो जीव द्यायला जाऊ अहो ना सगळं तुझ्यामुळे झालंय ओ ना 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 ही बघ सगळं तुझ्यामुळे झालंय अहो ना ना तिकडं नको ना नाही अहो ना अहो नाना ऐका ना तुम्ही चिकटा लागला माग बघितलं का नाना नको ना काय करत हे सगळं तुझ्या मुळे होतंय नाही उद्या तुमच्या मनासारखं तुझं मी झालं समाधान आता स्वर्ग आवाज लागायचं नाना इअरले खाली ती अरे मागे तू कुठं आता जीव द्यायला झालं अरे स्वर्ड जाऊ दे मला इकडे काय करत जागोला आता रडू <laughs> नका <laughs> तुम्ही अरे काय रडू नका आज मी जाण्यापेक्षा बरं म्हणजे यांच्या मनासारखं होईल झालं ना तुमचं समाधान अरे काय तुम्हाला फायदा केलं हे आम्ही मरतो आता तुमच्या मनासारखं दे सगळं तुम्ही चांगला पाहिजे तुमची हाऊसमाऊस झाली पाहिजे मग आम्ही जगून तरी काय देऊ का आम्ही पण देऊ आता बघा का तेवढ्या लागला सगळं एक सोबत मरतो मरतो म्हणून काय राहू दे ना ना जीव देते हां तू दे बाई जीव तसं पण हा लग्न करीत नाही आणि माझ्यामुळे तुमची इज्जत जाईल बघितलं तुझ्यामुळे काय चाललं घरात चाललं काय झालं काय बघितलं तुझ्यामुळे काय चाललं घरात काय जन्म द्याय का तुला मी मारण्यासाठी मी बघितलं तुझ्यामुळे झालं सगळं झालं आहे खरंच मला माहित नव्हतं एवढं अवघड असतं म्हणून खरंच माझी चूक झाली तुम्ही करा तयार लग्नाची मी घरच्यांना घेऊन होतो तुमच्या घरी हां होय चालतं येतो ये येतो मी करू नका फक्त करतो मी लग्न करतो घरच्यांना पहिले संध्याकाळी घेऊन ये संध्याकाळी येतो घेऊन बसून लगेच लग्न जमून टाकू गावात अजून बो नाही असलं काय नाही झालं पाहिजे नाही तसं तुम्ही कुठे चर्चा का माझं आम्ही काय चर्चा करू बाबा आम्ही कशाला चर्चा करतो आमच्याच लेकर जातो हा करतो एवढं सोपं नसतं ही बघितलं काय झालं आज तुझ्यामुळं हे घरचे काम करायचे वर असत कुणी करायचं एवढं तुझ्या भाई बापाचा जीव गेला असत मग बसले असते चला घरी आता चला घ्या तिला चल चला